सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काळा धतुरा, कनक, उन्मत्त, धतूर अशा अनेक नावानं ओळखलं जाणारं धोत्राचं झाड आहे हे. आचार्य चरक ऋषीने त्याला उन्मत्त व कनक असे नाव दिलं आहे, ज्याचं फळ, फूल व पान हे आपण शिवजींची पूजा करण्यासाठी वापरत असतो. त्याचबरोबर याच्या मुळाचं जर आपण पूजा जर केली तर त्यापासून हेच आपल्याला अर्थप्राप्ती होते असं चरक ऋषींनी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आयुर्वेदिक कामासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. हिवाळ्यामध्ये ही लाल प्रकारची, हलकट पिवळ, काळ्या प्रकारची फुलं त्याला येत असतात. ज्या ठिकाणी शिवजीचं मंदिर असेल त्या ठिकाणी हे झाड असतं. यामध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरं फूल असलेलं व दुसरं हे अशा प्रकारचं. आपण याची ओळख याच्या फूल व पानावरून करू शकतो. परंतु पांढरे फुलं असलेला जो धोत्रा आहे हा सर्वत्र आढळतो व हा जो धोत्रा आहे हा दुर्मिळ प्रमाणात या ठिकाणी आढळून येतो. याचे जे बीज असतात एका गाठीमध्ये छोट्या छोट्या आकारचे बीज या ठिकाणी असतात. त्या बीजांचाही वापर आपण स्त्रियांमधील रोगांसाठी आयुर्वेदिक चिकित्सकाच्या सल्ल्याने करू शकता. योग्य मात्रामध्ये उपयोग होणे आवश्यक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.